आपल्या लक्षद्वीपमध्ये एक छोटीशी धावपट्टी आहे ज्याच्या दोन्ही बाजूला समुद्र आणि मधोमध लँडिंग केलं जातं, ज्याचं नाव आहे अगत्ती एरोड्रोम. तिकडे नेपाळमध्ये लुक्ला विमानतळ आहे ज्याला माउंट एव्हरेस्टचं प्रवेशद्वार मानलं जातं, ज्याची धावपट्टी फक्त 527 मीटरची आहे आणि जगातल्या फक्त 100 पायलटच इथे लँडिंग करू शकतात. तर फ्रान्समध्येही असंच 500 मीटर धावपट्टी असलेलं विमानतळ आहे. मात्र जगात एक असं विमानतळ आहे जिथे लँडिंग करण्यासाठी जगातल्या फक्त 50 वैमानिकांनाच पात्र समजलं जातं आणि या विमानतळाच्या आजूबाजूला 18,000 फूट उंची असलेली डोंगर रांग आहे. लँडिंगचा अप्रोच घेण्यापूर्वी या डोंगर रांगांच्या मधून प्रचंड धोक्याचा सामना करत लँडिंग करावं लागतं आणि याला जगातलं सर्वात कठीण आंतरराष्ट्रीय विमानतळ समजलं जातं, ज्याचं नाव आहे पारो आंतरराष्ट्रीय विमानतळ, जे भूटानमध्ये आहे. खरं तर जगभरात खडतर लँडिंग असलेल्या 8 विमानतळ आहेत, ज्यात भारतातील अगत्ती एअरस्ट्रीपचा समावेश आहे. मात्र प्रवासी वाहतूक आणि आंतरराष्ट्रीय दर्जा असलेलं विमानतळ तरी कधीही अपघाताची घटना नाही, अशा पारो विमानतळाची स्टोरी मी तुम्हाला या व्हिडिओत सांगणार आहे. एक गोष्ट ऐकून भारतीयांना नेहमीच अभिमान वाटत आलाय की हे विमानतळ भारतीय संस्था बॉर्डर रोड ऑर्गनायझेशनने बांधून दिलंय. पारो आंतरराष्ट्रीय विमानतळ आपल्या सिक्कीमची राजधानी गंगटोक पासून साधारण 350 किलोमीटरवर असलेलं हे जगातलं सर्वात कठीण आंतरराष्ट्रीय विमानतळ आहे, ज्याची सुरुवात झाली ती 1960 ला आणि खुलं झालं 23 मार्च 1966 ला. या विमानतळाचं बांधकाम प्रचंड कठीण होतं, जे भारताच्या सीमा रोड संस्थेमार्फत बांधण्यात आलं. सुरुवातीला याचा वापर फक्त हेलिकॉप्टरसाठी होता, पण नंतर विमानांसाठीही हे खुलं झालं आणि 1988 ला पहिलं आंतरराष्ट्रीय विमान इथे लँड झालं. भूटान एअरलाइन्सच्या विमानाने कलकत्त्याहून पहिलं उड्डाण घेतलं आणि ते पारो विमानतळावर सुरक्षित लँड झालं. 18,000 फूट उंचीची डोंगररांग चारही बाजूंनी आणि मधोमध हे विमानतळ अशी परिस्थिती आहे. याचा अर्थ असा की पायलटला सरळ येऊन रनवे दिसला की लँडिंग करता येत नाही, डोंगर रांगांच्या मधून येऊन अप्रोच घ्यावा लागतो. लँडिंगसाठी इथे ILS म्हणजे इलस्ट्रेटिव्ह लँडिंग सिस्टम ही प्रणाली किंवा रडार यंत्रणा नसल्यामुळे पायलटला रनवे स्वतःच्या डोळ्यांनी स्पष्ट दिसल्याशिवाय लँडिंग अप्रोच घेता येत नाही. डोंगर रांगेच्या मधोमध हे विमानतळ असल्यामुळे वातावरण बदल हा अचानक होतो. यात वेगाने वारं वाहणं, पावसाळ्यात टर्ब्युलन्स किंवा दाट धुकं अशा अनेक अडचणी या विमानतळावर असतात.
या विमानतळाच्या धावपट्टीची लांबी फक्त 2265 मीटर एवढी आहे. आपल्या मुंबई विमानतळाची जी धावपट्टी आहे ती 4.5 किलोमीटर आहे, म्हणजे त्यापेक्षा निम्म्या अंतराची ही धावपट्टी आहे. वेगाने वाहणारं वारं आणि भौगोलिक परिस्थिती पाहता ही धावपट्टी अपुरी मानली जाते. जगातल्या फक्त 50 वैमानिकांनाच सध्या इथे विमान लँड करण्याची परवानगी आहे, ज्यासाठी प्रशिक्षण पूर्ण करून त्याचं प्रमाणपत्र मिळवलेलं असणं गरजेचं आहे. इथे लँड करण्यासाठी वैमानिकाला एअरलाईन ट्रान्सपोर्ट Pilot Licence, ज्याला एव्हिएशन मधलं सर्वोच्च लायसन मानलं जातं, त्याचं प्रशिक्षण पूर्ण करावं लागतं. याशिवाय किमान 1500 तासांपेक्षा जास्त उड्डाणाचा अनुभव अनिवार्य आहे. याशिवाय हिमालयामध्ये 500 तासांपेक्षा जास्तीचा अनुभव गरजेचा आहे. इथल्या वैमानिकांना एक सिम्युलेटर ट्रेनिंग दिलं जातं, ज्यात खोल दरींमध्ये अप्रोच घेणं, हवेचा वेग जास्त असताना अप्रोच, ऑटो पायलट मोड न वापरता लँडिंग, खराब वातावरणात आपत्कालीन सुविधांचा वापर. या प्रशिक्षणात अप्रोचचे जवळपास सर्व मार्ग आणि वेगवेगळ्या परिस्थिती वैमानिकांना माहीत होतात. पारो विमानतळावर 2024 या वर्षात साधारण 4 लाख प्रवाशांनी प्रवास केलाय, तर दररोज 15 विमानांची ये जा इथे होते. रॉयल भूटान एअरलाइन्सच्या Druk Air कडून पारो विमानतळावरून बँकॉक, दिल्ली, काठमांडू, कोलकाता आणि ढाका या मुख्य शहरांसाठी विमानसेवा चालवली जाते. दिल्लीहून पारो फक्त 2 तासात तर कोलकात्याहून 1.25 तासांपेक्षा कमी वेळेत प्रवास करता येतो आणि तिकीट हे एकेरी प्रवासासाठी 15 ते 20 हजार रुपये एवढं आहे. पारो विमानतळ 1968 ला सुरू झालं आणि इथून आंतरराष्ट्रीय उड्डाणही सुरू झाले, पण गेल्या 53 वर्षात आजपर्यंत इथे एकही विमान दुर्घटना घडली नाही. पारो विमानतळाने जो सेफ्टी रेकॉर्ड जपलाय त्याचं जगभरात कौतुक होतंय. या विमानतळावर फक्त विमानाला पक्षी आदळल्याच्या घटना अनेकदा घडतात, ज्यात विमानाचं काहीसं नुकसान होतं, मात्र यामुळे प्रवाशांना कोणताही धोका निर्माण होत नाही. 2023 मध्ये Druk Airच्या विमानाला पक्षी आदळून फॅनचं नुकसान झालं होतं, ज्यानंतर काठमांडूमध्ये लँडिंग झाल्यानंतर दुरुस्ती करण्यात आली. सेफ्टीसाठी या विमानतळाच्या धावपट्टीवर सातत्याने मॉक ड्रिल्स केल्या जातात आणि वैमानिकांना जे प्रशिक्षण दिलं जातं तेही आता काळानुसार अत्याधुनिक करण्यात आलंय, ज्याने झिरो ऍक्सिडेंटकडे या विमानतळाने वाटचाल सुरू केली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर पुढे शेअरही करा आणि तुम्ही हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब बटनावर क्लिक करा.